नमस्कार मित्रांनो, जर लाडकी बहीण योजनेचे तुमचे पैसे आले नाही तर हा फॉर्म तुम्हाला बँकेमध्ये भरून द्यायचा आहे. आता हा फॉर्म भरल्याने काय होईल, या फॉर्म भरल्याचा काय उपयोग आहे आणि कोणत्या महिलांना हा फॉर्म भरावा लागणार आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिला आणि महत्त्वाचं जे काम आहे, ज्या महिलांचं बँक खात्याला आधार कार्ड लिंक नाही त्यांना हा फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. शिवाय दुसरा महत्त्वाचा उपयोग या फॉर्मचा असा आहे की जर तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे दुसऱ्याच बँक खात्यात गेले असेल आणि तुम्हाला ते तुमच्या हव्या असलेल्या बँक खात्यात पाहिजे असेल तर हा फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. आता हा फॉर्म पूर्ण इंग्रजीमध्ये आहे, त्यामुळे हा फॉर्म कसा भरायचा आणि कशा पद्धतीने बँकेत जमा करायचा, कोणती कागदपत्र तुम्हाला यासोबत जोडायची आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या सर्व बहिणींना आणि सर्व भावांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण DBTद्वारे सरकारकडून जे काही पैसे पाठवले जातात इतरही योजनांचे, ते तुमच्या बँक खात्यात येण्यासाठी हा फॉर्म तुम्हाला बँकेत भरून द्यावा लागतो. जर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल आणि तुम्हाला DBTद्वारे येणारे जे काही पैसे आहेत ते जर तुम्हाला हव्या असलेल्या बँक खात्यात पाहिजे असेल तर हा फॉर्म तुमच्या कामी येणार आहे. त्यामुळं हा फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे ते सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया.
हा तो फॉर्म आहे. या फॉर्मची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून त्याची प्रिंट काढायची आहे आणि हा फॉर्म तुम्हाला तुमच्या हव्या असलेल्या बँकेत जमा करायचा आहे. ज्या बँकेत तुमचं खातं आहे तिथं तुम्हाला हा फॉर्म जमा करायचा आहे. फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची आहे ते बघा. या बाजूला डेट दिसते, ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म तुमच्या बँकेत जमा करशाल ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. या बाजूला बघा, the branch manager, branch मॅनेजरच्या नावानं हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. वरती तुम्हाला तुमच्या बँकेची जी शाखा ज्या ठिकाणी आहे ते गाव, तालुका, शहर ते टाकायचं आहे आणि खाली बँकेचं नाव टाकायचं आहे. आणि त्यानंतर खाली बघा, डिअर सर, अकाउंट नंबर, तुमच्या बँक खात्याचा अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि अकाउंट नेममध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. खाली काय म्हणतंय बघा, linking seeding of Aadhaar in NPCI mapping for receiving direct benefit. तुमच्याकडे DBTद्वारे डायरेक्ट बेनिफिटद्वारे जे काही सरकारकडून पैसे येतात ते तुम्हाला तुमच्या या बँक खात्यात हवे आहेत, म्हणून हा तुम्ही फॉर्म भरता आहात. तर खाली बघा, I am maintaining a bank account number, इथं पुन्हा तुम्हाला तुमचा बँक अकाउंटचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर बघा 2 नंबरला इथं 3 सूचना दिलेल्या आहेत ज्या वाचायची गरज नाही आहे. इथं खाली डायरेक्ट तुम्हाला सही करायची आहे, सिग्नेचर किंवा थंब इम्प्रेशन ऑफ कस्टमर, इथं तुम्हाला सही करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीनं आपण तुम्हाला हा फॉर्म भरायचा समजून सांगतोय. आता बघा इथं बघा खाली ऑप्शन आहेत, Option for receiving DBT benefits tick 1, कुठल्याही एकाला तुम्हाला टिक करायची आहे. आता ह्याच्यामध्ये किती ऑप्शन आहेत? 4 ऑप्शन आहेत. ज्यातला पहिला ऑप्शन तुम्हाला काय म्हणतो, आता ही वाचून दाखवत नाही मी. पहिल्या ऑप्शनचा अर्थ होतो की तुमच्याकडे एवढं एकच खातं आहे आणि ह्या खात्यावर तुम्हाला DBTद्वारे NPCIद्वारे जे काही पैसे येतील ते तुम्हाला या बँक खात्यात हवे आहे. तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करावं, यासाठी पहिला ऑप्शन आहे. आता तुम्हाला या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला डायरेक्टली सही करायची आहे या ठिकाणी बघा. आता हे जे उरलेले जे दोन ऑप्शन तीन ऑप्शन आहे, याचा अर्थ काय होतो की तुमचं बँक खात्यात दुसऱ्या एखाद्या बँकेत खातं आहे आणि ते खातंसुद्धा NPCIला लिंक आहे, परंतु ते बंद करावं आणि माझं हे जे या बँकेत खातं आहे त्यावर मला DBTद्वारे येणारे पैसे हवे आहेत, असं करायचं असेल तर दुसरा ऑप्शन वापरायचा आहे. तिथं देखील तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. IIN number आहे तो ज्या बँकेत पूर्वी तुमचं खातं होतं किंवा सध्या आहे त्या बँकेचा IIN number तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागतो. आता हा IIN number कुठं भेटेल तुम्हाला? तुम्हाला भेटेल त्याच बँकेतून ज्या बँकेत तुमचं पूर्वी खातं आहे किंवा सध्या खातं आहे आणि त्या बँकेत तुमचे पैसे चालले जातात, पण ते तुम्हाला नको आहे, तर त्या बँकेचा IIN number ठिकाणी टाकायचा आहे. हा जो खालचा आहे ऑलरेडी तुमचं बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे आणि ते तुम्हाला चेंज करायचं नसेल तर हा ऑप्शन तुम्हाला वापरायचा आहे. आणि त्यानंतर एक शेवटचा ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला अजिबात टिक करायची नाही आहे. I do not wish to seed my accounts from your bank with NPCI mapper. जर तुम्हाला तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंकच होऊ द्यायचं नसेल तर हा चौथा ऑप्शन आहे शेवटचा. तर आपल्यासाठी काय आहे, आपल्यासाठी पहिला महत्त्वाचा ऑप्शन आहे तो 1 नंबरचा आणि 2 नंबरचा ऑप्शन आहे जर तुम्हाला तुमचं NPCIचं खातं बँक खातं चेंज करायचं असेल, तुम्हाला हव्या असलेल्या बँकेत जर पैसे हवे असेल तर 2 नंबरचा ऑप्शन तुम्हाला वापरायचा आहे. त्यानंतर इथं बघा खाली तुम्हाला कोणती कागदपत्र जोडायची आहेत, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे, कॉपी ऑफ आधार म्हणजे तुमच्या बँक खात्याची आधार कार्डचा झेरॉक्स द्यायचा आहे आणि तुमच्या बँक खात्याचा झेरॉक्स पण द्यायचा आहे आणि खाली तुम्हाला सही करायची आहे. आणि अशा पद्धतीनं हा फॉर्म तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जमा करायचा आहे. हा फॉर्म जमा झाल्यानंतर तुमचे बँकवाले तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंक करतील आणि तुम्हाला जे काही DBTद्वारे येणारे बेनिफिट्स आहे, सरकारी योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या या बँक खात्यात जमा होतील. अशा पद्धतीनं हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.